आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या भोसरी विधानसभा अध्यक्षपदी ॲडव्होकेट संतोष शिंदे यांची आज आम्ही सर्वांनी सर्वांच्या मान्यतेने निवड केली. सर्वप्रथम त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि येणाऱ्या त्यांच्या पुढील राजकीय जीवनात शुभेच्छा देतो. थोडक्यात जेव्हापासून पक्ष आमचा दोन याच्यामध्ये विभागला गेला त्याच्यानंतर आम्ही निळू फुले सभागृहामध्ये युवकांचा एक हजारो युवकांचा असा भव्य मेळावा तिथे घेतला. त्यावेळेस आमचे कार्याध्यक्ष सागर तापकीर असतील, पंकज बागाडे असतील, पिंपरीचे विधानसभा अध्यक्ष आणि चिंचवडचे विधानसभा अध्यक्ष अशा आमच्या त्यावेळेस नियुक्त झाल्या होत्या. आणि त्यावेळेस भोसरी विधानसभेच्या बाबतीमध्ये आम्ही खूप चर्चा केली, कारण की आमचे तिथे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी आम्ही चर्चा केली. सर्व गोष्टीचं आम्ही सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळं कॅल्क्युलेशन केलं आणि त्यानुसार एक ओटा स्कीम निगडी भागातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये 10-20 वर्षापासून अग्रेसर असणारे आणि दिघी ते दिघी बोपखेलपासून जवळपास निगडी रुपीनगरपर्यंत जेवढा पिंपरी भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये एक चांगली युवकांमध्ये पकड असलेले आमचे सहकारी मित्र संतोष शिंदे यांना भोसरी विधानसभेच्या अध्यक्षपदी आम्ही त्यांची निवड केली आणि सर्व वरिष्ठांच्या कानावर घालून त्यांच्याशी सर्व चर्चा करून आज आम्ही त्यांची निवड केली. आणि येणाऱ्या काळात नक्कीच आमचे विधानसभा अध्यक्ष असतील, भोसरीचे संतोष शिंदे असतील, पिंपरीचे आमचे पंकज बागाडे असतील आणि बाकी सर्वच सहकारी मित्र पदाधिकारी अगदी जोमाने काम करतील आणि याचा रिझल्ट नक्कीच तुम्हाला लोकसभेमध्ये त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये दिसेल.
आज पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या भोसरी विधानसभा अध्यक्षपदी ॲडव्होकेट संतोष शिंदे यांची नियुक्ती जाहीर केली. ही नियुक्ती जाहीर करताना इम्रान भाई शेख, पिंपरी विधानसभा अध्यक्ष पंकज बागाडे उपस्थित होते. येणाऱ्या काळात आम्ही आमचे आता तिन्ही मतदारसंघातील अध्यक्ष झालेले आहेत. येणाऱ्या काळात भोसरी विधानसभा असेल, पिंपरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, तिन्ही मतदारसंघात आम्ही तिन्ही वेगवेगळे युवकांचे मेळावे घेणार, तिथल्या नियुक्त्या जाहीर करणार तिन्ही मतदारसंघात वेगवेगळे कार्यक्रम घेऊन. तसंच राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही गेले 20 एक आंदोलन केली असतील आणि जनतेचे प्रश्न, युवकांच्या प्रश्नावर आम्ही अहोरात्र काम करतोय. येणाऱ्या काळात लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसची ताकद आम्ही तिन्ही मतदारसंघात दाखवून देऊ. निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष शिंदे यांचं अभिनंदन करतो.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, तसेच सुप्रियाताई सुळे, लोकप्रिय खासदार अमोलदादा कोल्हे, प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख तसेच रोहितदादा पवार, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील भाऊ गव्हाणे व आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे युवक अध्यक्ष माननीय इम्रानभाई शेख, कार्याध्यक्ष सागरदादा तापकीर यांच्या सर्वांच्या सहकार्याने व मान्यतेने मला आज या ठिकाणी भोसरी विधानसभेवरती अध्यक्षपदी माझी नियुक्ती केली. त्यामुळे मी सर्वप्रथम या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो व निश्चितच या सर्वांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे या विश्वासाला पूर्णपणे न्याय देण्याचं काम मी आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, याच्यामध्ये निश्चितपणाने हे दाखवून देईल. व ह्या सर्व गोष्टी करत असताना सामाजिक, राजकीय, माझ्या वकिली क्षेत्रामध्ये कार्य करत असताना माझ्या जनमानसांपर्यंत मला हा पक्ष, पक्षाची ध्येय धोरणं, आदरणीय पवार साहेबांची ध्येय धोरणं, विचार तळागाळापर्यंत कसे पोहोचवता येतील याच्यासाठी मी निश्चितपणे तन मन धनाने प्रयत्न करेल व सर्वांनी जो विश्वास माझ्यावरती ठेवला त्याला मी निश्चित सार्थकपणाने कामी लावेल. धन्यवाद.